जनतेनं विरोधकांना नाकारलं आणि आता ते फक्त रडीचा डाव रचतायत, अशा शब्दात भाजपा नेते आणि आमदार ChitraWagh यांनी राहुल गांधींवर आणि विरोधकांवर जोरदार प्रहार केला. लोकसभा निवडणुकीतील निकालानंतर विरोधकांनी केलेले आरोप म्हणजे पराभव झाकण्याचा प्रयत्न असल्याचं सांगत आमचा विजय झाला तर सगळं ठीक, पण आम्ही हरलो की निवडणूक आयोगावर आरोप हा विरोधकांचा ठरलेला रडीचा डाव आहे, असं त्या म्हणाल्या. ठाणे महापालिकेच्या कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाची पाहणी केल्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. लोकसभा निवडणुकीत आमच्या अपेक्षेपेक्षा कमी जागा मिळाल्या, पण आम्ही दुसऱ्याच दिवशी कामाला लागलो. आम्ही गावागावामध्ये जाऊन केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या. मात्र विरोधकांना सोयीचं राजकारण करण्याची सवय झाली आहे. लोकांनी त्यांना नाकारलंय हे ते मान्य करायला तयार नाहीत, त्यामुळे त्यांचा हा रडीचा डाव आहे, असं त्या म्हणाल्या. आमचा विजय झाला तर सगळं ठीक आणि आम्ही हरलो तर निवडणूक आयोगावर आरोप हे योग्य नाही. लोकांनी दिलेला जनाधार मान्य करायलाच हवा. महाराष्ट्र आज प्रगतीच्या मार्गावर आहे. जनता समाधानी आहे, कारण देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकार कार्यक्षमतेनं काम करतंय, असंही त्यांनी सांगितलं.
सांगतेय की याच्यामध्ये सरकार फार जोरात काम करतंय. देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपले शिंदे साहेब, अजितदादा अतिशय जोरात काम करतायत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे शिंदे साहेबांचं आरोग्य विभागाकडे किती लक्ष आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मला इथे आवर्जून सांगायचं आहे की राज्याचे आरोग्यमंत्री आबिटकरजी अतिशय उत्तम काम त्या ठिकाणी राज्यामध्ये करतायत. मी तुम्हाला हे सांगते की शंभर टक्के सगळं ऑलवेल असेल असं नाही आहे, पण त्या ठिकाणी चांगल्यात चांगलं काम करण्याचा प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून केला जातो. आज माझं इथे येण्याचं कारणच हे आहे, कारण देवेंद्रजींकडे महिलांच्या विषयीचा असा एखादा प्रश्न गेला किंवा स्वास्थ्य असेल, शिक्षा असेल, सुरक्षा असेल, या सगळ्या गोष्टींवरती सरकारकडे पहिली प्रायोरिटी आहे. आणि मग असं काय झालं ठाणे शहरामध्ये की इतक्या बातम्या यायला लागल्या आणि इतकी असुविधा आहे, तर तसं नाही आहे. हे लोकांपर्यंत जायला पाहिजे, जी खरी परिस्थिती आहे ती लोकांपर्यंत जायला पाहिजे आणि त्याच्यासाठी ती बघण्यासाठी मी आज या ठिकाणी आले. आणि मला वाटतं जो डेटा माझ्याकडे आहे तो तुमच्याकडे डॉक्टर पोचवतील, ते तुम्हाला सांगतील रजिस्टर्ड किती, अनरजिस्टर्ड किती, त्याचा डेटा आपल्याकडे येईल. वॉर्डमध्ये आपण जाऊ, तिथे आपण बघू. जर पन्नासची कॅपॅसिटी आहे आणि ऐंशी पंच्याऐंशी जर महिला त्या ठिकाणी आल्या तर हॉस्पिटलने पण काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. परंतु एक वर्षामध्ये तोही प्रश्न सुटणार आहे. एकशे वीस कोटीचं अनुदान झालेलं आहे, साठ कोटी आलेले आहेत, बाकीचे येणार आहेत. एक वर्षामध्ये आठशे चाळीस बेड होणार आहेत, पी एन सीचे पन्नासचे शंभर होणार आहेत. त्याच्यामुळे हळूहळू या सुविधा ज्या आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या डोक्यात आहेत, अपेक्षित आहेत आपल्याला की असं असायला पाहिजे, हे व्हायला थोडा वेळ लागेल. लेट जाऊ पण थेट जाऊ.
मुंबई महानगरपालिकेनंतर.